इतिहास बोलून लढून मेलेला कितीही फायद्याचं आहे मी मी मोगपासून म्हणतो ही सगळी लोक दमलेली सगळी लोक दमले या माणसाचा हात फुटला आहे तरी वाजेत आहे का की घराघरात छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार केला गेला पाहिजे आणि अठरा पगड जातीचे लोक एकत्र यक, येऊन शेतकऱ्याचं स्वराज्य आणलं पाहिजे का या चितपण नाही दादा म्हणून हा इतिहास तुम्हाला खरंच कोणी सांगणार नाही एक एक शब्द महत्वाचा आहे फक्त आजकाल जमाना फोर जी बी आहे फाय जी बी आहे गौतम पाटले चे कार्यक्रम का म्हणले इतिहास म्हणले की नाही मित्रांनो तुमच्या मी सांगेल तुमच्या उद्या नवयुग येईल फक्त एक एक शब्द आहे का एवढीच विनंती एवढं सहकार्य करा या पाच करामशाही महाराष्ट्राच्या कर्नाटकाच्या आंध्राच्या सीमेवरती अन्याय आता राज्य सुरुवात केलेली आहे कुतुब शहान इमाम शहाशी लढायचं इमाम शहाशाशी लढायचं प्रत्येक बादशाने एकामेकाशी लढायचं आपण आपले मुलूक वाढवायचे आपण आपले खजिने वाढवायचे मरायचं फक्त मराठ्यांनी कारण याही बादशहाच्या पदरी मराठे आणि त्याही बादशाच्या पदरी मराठे फक्त प्रत्येक मराठ्याला जागीरदारीच आम्हीच दाखवायचं आजच्या भाषेत सांगायचं झालं युवक कार्य करता आणि जागीरदारी म्हणलं तर एखादं टेंडर किंवा गुत्तीदारी त्या काळातही तस आणि आजही तसच पण हे सगळी व्यवस्था माय मावल्यानो कोणी बदलून हे सगळं या देशात परिवर्तन आणलं कोणी एक माणूस काय करू शकतो तुम्ही म्हणतात कोणाचा जन्म काय देऊन गेला कोणाचा जन्म काय देऊन गेला पण एक माणूस या देशात काय करू शकतो शिवाजी महाराजांनी आमची ती धारणा बदलून टाकली शिवाजी महाराज म्हणतात युद्ध हे ध्वजासाठी असत राजासाठी नाही त्यांना कळलं युद्ध हे ध्वजासाठी असत राजासाठी नाही मौल्यानो या अगोदर अनेक युद्ध झाली राजा मेला की सैनिक बोलत अस पण शिवाजी महाराजांनी आमची गुलामी पुसून टाकली शिवाजी ऐका मा यशाचा मंत्र आणि तुम्हाला शिवतंत्र स्वराज्य कस करायचं हे माझ्या राजांनो हे माझ्या लेकरांनो मी उद्या असलो काय मी उद्या नुसलो काय पण मी निर्माण केलेलं शेतकऱ्याच स्वराज्य टिकलं पाहिजे राखलं पाहिजे आणि या मा मर्द मावळ्यांनी काय केलं गेलं गेलं राजधानी राज नाही राजगानी नाही या मराठ्यांनी आकाशाच छेद केलं वृक्षांची राजधानी केली सत्तावीस वर्ष मुघलाशी झुंज दिली शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर क्योंकि विचारों के धारों पर इतिहास हमारा चलता है क्योंकि विचारों के धारों पर इतिहास हमारा चलता है उस और जमाना चलता है जिस पर राजा शिव छत्रपति की विचारधारा चलती है हम दक्षिण देशा की महाराष्ट्र है मशान शांतता पसर ले लिया है। हंस शिड्या मंग्या प्रमाण मरू लागले गिया काऊची काऊ बेच रहा के राजावला गिया शौर्यर्मा चावदर महाराष्ट्राची कथा ऐक कथा ऐका समाशाने शांत तपसली होती माझ्या आईनू आणि माझ्या बहिणीनू तुम्हाला जर तहान लागली ना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता हो माझ्या आईनो जर या महाराष्ट्राची जाऊ जन्माला आली नसती तर या ठिकाणी तुम्ही स्वाभिमानात बसल्या नसत्या एवढे उपकार तुमच्यावर जिजाऊ मासाहेबाचे ओय माय माझ्या नो माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला जर तहान लागली ढवळ्यास माझी बहीण पानवठ्यावर पाणी भरायला जात होती आणि पाणी भरायला गेली ना भर चौका मध्ये स्त्रियांची आक्रोप केल्या किंकळ्या महाराष्ट्राच्या बातीवर अन्याय हलकलोळ बातला होता <laughs> सत्ता होती करण्याची कोणामध्ये हिंमत नव्हती कोणी जर मुंडक वर केलं तर कर्दंड कटोल्या जायची महाराष्ट्र न्यायाच्या अत्याचार महाराष्ट्राच्या मातीचा आई माझ्या आई नो बो तुमच्या चा आमच्या सारख्याशी पक्की गरज होती ओ गवताच्या पुलामध्ये माझी आई आणि माझी बहीण दिवस काढत होती स्मशान शांतत आहे काळा कुट्ट अंधाकार आहे आणि त्या पंढरीच्या पांडुरंगाला माझी आई आणि बहिणी विनवण्या करायची कोण करेल आम्हाला या एवढी फासातून मुक्त एवढी वाईट परिस्थिती असताना माय मावल्या नो माझी आई आणि बहीण सहन करत होती माय मावल्या नो दिवस तुमचे येतील थोड सहन करायचं शिका या शिकार इशारा कपला जोरदार थोड सहन करायचं शिका आणि मनाला बोलत होती या लेकराला उठून देऊ नका कोणी एक माणूस जर उठला ना दादा काळजाला जसा भान लागतो दादा एक माणूस उठता का ही आग आहे तळमाळा कोण असेल आमचा कोण करेल आम्हाला भेटत राव, राव, नव्हती माझ्या आईला माझ्या बहिणीला शिवजन्माच्या अगोदर महाराष्ट्राची खतखत आहे महाराष्ट्राचा आक्रम सांगतोय त्या एका माणसाच्या जन्मानं महाराष्ट्रा घोड्यांच्या माझी आई आणि बहीण दखल उठायची हो का कधी कधी एवढं येतील स्त्रियाला घोड्यावर घेऊन जातील माय मावल्यांनो स्त्री ही उपभोगाच साधन बनली होती ज्याला जे वाटायचं त्याने ते करायचं अन्याय अरे न्याय कसला माय मागालो अन्याय महाराष्ट्र सहन करीत होता सहन करीत होता माझी आई वाट बघायची कधी दिवस उजरे कधी अंधकार नष्ट होईल कधी चिरून रात्री घम भरी अंधेरी रात मे दिल को बेकरार मत भरी अंधेरी रात मे दिल को बेकरार मत कर सुबह तो जरूर होगी सुबह का इंतजार मत कर। आणि तो दिवस इतिहासामध्ये सुग्या सहा दिवस उगला मुलगी जन्माला आली तर साखर वाटवल्या जायची आज आमच्या घरात जर पोरगी जन्माला आली मुलगी पण माझं एक वाक्य आहे ही ताई रे मुलगीला हुशारी ज्या महाराष्ट्राचं नेतृत्व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊन केलं त्या महाराष्ट्रामध्ये एकही महिला मुख्यमंत्री होऊ शकत नाही हे आमच्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे दुर्दैव आहे म्हणून या ताईमध्ये मला उद्याची मुख्यमंत्री दिसते आहे म्हणून या गावातलं लेकरू शिकलं पाहिजे पुढं गेलं पाहिजे राजकारणात येऊन आपलं अस्तित्व सिद्ध केलं पाहिजे म्हणून या शाहिराचा एक छोटासा प्रयत्न ऐका